आली रे आली गटारी स्पेशल मटन थाळी आली. गटारी स्पेशल महालक्ष्मी किचनमध्ये अशी मटन थाळी बनली की बघितल्याशिवाय चैनच पडणार नाही. गटारी स्पेशल ही मस्त झणझणीत थाळी बघून तोंडाला पाणी सुटलं ना, तर अशी मन तृप्त करणारी थाळी अगदी शेवटपर्यंत पहा. आणि अशी सोपी आणि साधी पद्धत आहे, पण झणझणीत आणि चमचमीत, बघितल्यावर तोंडाला पाणी सुटेल आणि प्रत्येक घास खाल्ल्यावर मन तृप्त होईल. मस्त गरमागरम झणझणीत अशी थाळी बघितल्याशिवाय चैन पडणार नाही एवढी पूर्ण रेसिपी आहे आणि सगळ्यात सोपी. इकडे बघा, मस्त गरमागरम मटन सुक्कं, मटन रस्सा आणि चिकन चरचरीत आणि गरमागरम कुरकुरीत खुसखुशीत मटन वडे किंवा कोंबडी वडे. अगदी सोप्या साध्या पद्धतीत ही कोंबडी वडे केलेले आहेत किंवा मटन वडे मस्त टम्म फुगले आहेत, कुरकुरीत खुसखुशीत झाले आहेत.
हा
व्हिडिओ बघितल्याशिवाय गटारीची मजा अधुरीच. शेवटपर्यंत बघा आणि तुमचं काय फेवरेट आहे ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा.
आणि खरं सांगायचं म्हणजे
एका व्हिडिओमध्येच पूर्ण धमाका आहे. गटारी स्पेशल परिपूर्ण थाळी आहे, नक्की पहा. चला तर मग करूया सुरुवात.
तुम्ही
मी नेहमीच करता ती पद्धत किंवा ती चव जरा विसरून आज माझ्या पद्धतीने थोडं करून पहा. तुम्हाला खरं सांगते, अगदी कोणताही मसाला, कोणतंही वाटण वगैरे असलं तरीही मटणाला चव कशी आणायची. मटण छान होण्याची पहिली प्रोसेस, मटण छान असं शिजवून घेणे. तर काय करायचं, इथे अर्धा किलो मटण मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटण आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे, त्यासाठी इथे कुकरमध्ये मी एक पळी तेल घातलं, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकला, कांदा छान असा परतून घेतला. स्वच्छ धुतलेलं हे मटण मी यामध्ये टाकलेलं आहे. मटणाला छान असं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मटणाला त्याचं अंगचं पाणी सुटतं ते पूर्णपणे आटवायचं आहे आणि त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फक्त ही प्रोसेस फॉलो केला तर मटणाला छान अशी चव येणार आहे, रस्स्याला, सुक्याला. बघा पूर्णपणे पाणी सगळं मटणाचं आटलेलं आहे, छान असं तेल सुटू लागलं आहे. त्यावेळेतच आपल्याला इथे अर्धा चमचा किंवा एक चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं. आता इथे थोडंसं गरम पाणी घालणार आहे, मटण बुडेल इतपत मटण शिजण्यासाठी. घरी जर लहान मुलं असतील त्यांच्यासाठी सूप काढायचं असेल तर तुम्ही मटण शिजवताना आपण कांदा परततो त्यातच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकू शकता. मटण शिजण्यासाठी ठेवलं आहे तोपर्यंत आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. एक छान असं स्पेशल वाटण सांगणार आहे. खोबरं, कांदा वगैरे काहीच वापरायचं नाही इथे आपल्याला. छान असे मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले आहेत सहा, दोन लसणाचे गड्डे घेतलेले आहेत आणि भरपूर म्हणजे अर्धी जुडी कोथिंबीर घ्यायची आहे. दोन इंच आलं घेतलेलं आहे. दोन चमचे भरून आपल्याला जिरं घ्यायचं आहे. जिरं मात्र भरपूर घालायचं आहे. मिक्सर जारमध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. दोन गड्डे लसणाचे दाखवले होते त्याचप्रमाणे पाकळ्या इथे घातलेल्या आहेत मी साल न काढता. आलं होतं ते बारीक चिरून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. टोमॅटो मी अजून एक वाढवला आहे, असे सात टोमॅटोच्या फोडी करून घातलेल्या आहेत आणि दोन चमचे भरून जिरं घालायचं आहे. या एवढ्याच मसाल्यांमध्ये एवढं चविष्ट मटण होतं ना, तुम्ही एकदा केलात तर आयुष्यभर ही चव विसरणार नाही आणि परत परत याच पद्धतीने कराल एवढी गॅरंटी देते.
मसाला मस्त बारीक करून घेतला आहे आणि पाणी अजिबात घालायचं नाही. टोमॅटो असल्यामुळे पाण्याची गरजच भासत नाही. मस्त सुगंधी असं छान हिरवं वाटण आणि याच्यापासून आपल्याला काय काय करायचं ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. आणि तुमच्यासाठीच सांगते, व्यवस्थित पहा, त्याशिवाय तुम्हाला अजिबात कळणार नाही. मसाला हाच आहे, पण याच्यापासून आपल्याला मटण रस्सा, मटण सुक्कं आणि चिकन सुक्कं कसं करायचं आणि काय करायचं ते मी पुढे सांगणारच आहे. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. मटण छान शिजण्यासाठी ते मी कुकरच्या मोठ्या आचेवर चार शिट्ट्या काढल्या आहेत आणि मंद आचेवर एक शिट्टी. मस्त मऊ मटण शिजतं, पूर्णपणे हाडापासून वेगळं होतं. चला तर आपल्याला मस्त असं झणझणीत मटण सुक्कं करायला घ्यायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तीन पळी तेल घेतलेलं आहे. पाच चमचे मोठे मी मसाला या तेलामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला ह्याला तेल सुटेपर्यंत आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत व्यवस्थित हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये केलेलं वाटण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला या मटणाची ग्रेव्ही म्हणजेच हा मसाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त मसाला घालू शकता. माणसं जास्त असेल, मटण जास्त असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला करू शकता. हे वाटण एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जसं मटण शिजवणं व्यवस्थित गरजेचं आहे तसं हे वाटणही अगदी त्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याशिवाय ही ग्रेव्ही अजिबात चांगली लागत नाही, तसाच कच्चा वास येतो उग्र. एक मिनिटं छान परतून घेतलं. छान तेल सुटल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घातलेलं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये दोन मोठे चमचे किचन किंग मसाला वापरायचा आहे आणि परत एकदा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, हा आपल्याला इथे तीन ते चार चमचे घालायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या वापरण्यातला कोणताही कांदा लसूण मसाला किंवा कोणताही तुमच्या आवडीचा मसाला घालू शकता. तोही तुम्हाला तिखट किती कमी जास्त आवडते त्याप्रमाणे. सांगितल्याप्रमाणे किचन किंग मसाला मात्र दोन चमचा घाला. तर इथे चटणी घातल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेलं मटण घालायचं आहे सर्व आणि यामध्ये आता परत काहीही घालायची गरज नाही. एवढ्या ह्याच्यातच हे मटण सुक्कं एवढं सुंदर होतं ना. माझ्या या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा आणि मग मला नंतर कमेंट करून तुम्ही सांगा, तुमचा विश्वास बसणार नाही. आणि घरी कसं नॉनव्हेज प्रेमी असले की सतत आठवड्यातून एक दोन वेळा मटण होतंच, त्यावेळेला परत परत त्याच चवीचं किंवा त्याच मसाल्यांमध्ये करण्यापेक्षा कधीतरी या एकदम सोप्या पद्धतीने करून पहा. कसं आहे, जास्त मसालेदारही पदार्थ खाऊन उपयोग नसतात, पण ही सोपी पद्धत बघा. आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, जिरं आणि टोमॅटो आणि आपला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि किचन किंग मसाला, बस इतकंच. हे बघा, मटण टाकल्यानंतर छान असं परतून घेतलं. एक मिनिटानंतर छान असं तेल सुटलेलं आहे बघा. जर तुम्हाला मटणाची ग्रेव्ही नको असेल म्हणजे पातळ ग्रेव्ही, तर तुम्ही इथपर्यंतच मटण एक मिनिटभर झाकण ठेवून वाफून घेऊ शकता. म्हणजे ऑइल फ्राय चरचरीत मस्त असं मटण, पाण्याचा एकही थेंब न वापरलेलं. पण आपल्याला इथे थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. थोडंसं मसाल्याचंच पाणी मी घातलेलं आहे यामध्ये. छोटी दोन वाटी होईल एवढं पाणी घातलं, कारण आपल्याला मटण वडे करायचे आहेत, म्हणजे वड्यासोबत खायला ग्रेव्ही हवीच, त्यासाठी इथे ग्रेव्ही ठेवायची आहे. बघू शकता मस्त चरचरीत झणझणीत मटण आपलं तयार आहे. मस्त कलर आला आहे, तेल सुटलं आहे. हा जो मटणाचा अर्क आहे म्हणजे सूप आहे त्याच्यापासून आपल्याला मस्त तांबडा रस्सा बनवायचा आहे म्हणजे मटण रस्सा. त्यासाठी इथे पातेलं ठेवलं आणि पातेल्यामध्ये आपल्याला मटण रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी एक पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये मगाशी केलेलं जे आपण वाटण आहे त्यातील तीन मोठे चमचे मसाला यामध्ये मी घातलेला आहे आणि आता आपल्याला हा मसाला परत एकदा तेल सुटेपर्यंत आणि ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक मिनिट मसाला छान परतून घेतला. इथे तीन चमचे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि हे पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि हळदही टाकायचे आहे. मटण शिजवतानाही मीठ आणि हळद टाकली होती, त्याच अंदाजानुसार आपल्याला इथे मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मटण शिजवलेलं सूप म्हणजेच मटणाचा स्टॉक सगळा यामध्ये टाकला. राहिलेला आपल्याला चिकनसाठी मसाला वापरायचा आहे, तो मी एका वाटीमध्ये काढला आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. ह्या रस्स्याला छान अशी उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिटं रस्सा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. गरमागरम भातासोबत पावसाळ्यात पिण्यासाठी एक नंबर हा रस्सा आहे. तोंडाला अगदी चव नसली तर तुम्ही या रस्स्यासोबत भाकरीही चुरून खाल्लात तर तोंडाला छान चव येईल आणि भाकरी खायचं तरी लांबच, थोडासा रस्सा पिऊन बघा, मस्त तरतरी येईल. रस्सा पाच मिनिटं शिजवून घेतल्यानंतर शेवटी एक चमचाभर किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि अजून यामध्ये तुम्ही मटण मसालाही एक चमचा टाकू शकता. मटण रस्सा म्हणजे तांबडा आणि मटण झणझणीत सुक्का आपल्या तयार आहे. तर एक पळी तेल घातलेलं आहे तरी मस्त तर्री आली आहे बघा, कट आला आहे, कोल्हापुरी भाषेत कट आला आहे, मस्त कलरही आला आहे. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चरचरीत आणि झणझणीत मस्त चिकन कसं करायचं त्याच्या अंगच्याच पाण्यात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला कुठेही दुसरीकडे बघायची गरज नाही, कारण एका व्हिडिओमध्ये मस्त थाळी धमाका आहे. अशी करण्याची पद्धत तुम्हाला अजूनही कोणी दाखवलं नसेल तर इथं काय करायचं आहे सांगते तुम्हाला मी. तर चार पळी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, एक कांदा कापलेला मी यामध्ये टाकला. बारीक चिरून घ्या, लांब चिरा, तुम्हाला हवा तसा चिरा कांदा, आणि तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे यात स्वच्छ धुतलेलं चिकन घालायचं आहे. चिकन घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्या. परतून घेतल्यानंतर इथं चवीनुसार मीठ घाला, हळद घाला, म्हणजेच अर्धा अर्धा चमचा आणि एक मिनिटभर परत परतून घ्या. तेल, कांदा, मीठ, हळदमध्ये चिकन एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. कोणी जर नवीन बनवत असेल तर या पद्धतीने बनवून पहा, पहिल्यांदाच कराल पण घरातल्यांचा आनंद बघून तुम्हाला समाधान भेटणार आहे आणि मन तृप्त होणारी पूर्ण रेसिपी आहे. आणि तुमच्यासाठी खास गटारी स्पेशल मी दाखवली आहे. चिकन छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता मी केलेलं वाटण आहे ते घातलेलं आहे. बघू शकता मगाशी केलेलं वाटण तिन्ही पदार्थामध्ये आपण घातलेलं आहे, तरीही अंदाजे मटण सुक्याला जेवढा आपण वापरला आहे तेवढाच मसाला इथेही वापरला आहे. मोठे चमचे पाच ते सहा.
तर आता परत एकदा आपल्याला ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत एक ते दोन मिनिटं छान असं परतून घ्यायचं. या पद्धतीने एकदा तुम्ही चिकन सुक्कंही बनवून पहा, एक नंबर चव होते.
मजा आहे.
एकदा केलात की परत परत त्याच पद्धतीने घरातलेही करायला लावतील. मसाला टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटं कच्चा वास जाईपर्यंत आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला मी पाच ते सहा चमचे टाकणार आहे. मस्त असं झणझणीत आणि चरचरीत करायचं आहे. त्यानुसार मी इथे चटणी टाकलेली आहे, म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तुम्हीही तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्हाला आवडेल ते तुमचा घरचा वापरण्यातला मसाला टाकू शकता. परत एकदा सांगते, यामध्ये तुमच्या घरचा जर मसाला वापरणार असला तर एक चमचा किचन किंग मसाला वापरा नक्की. आता या चिकनमध्ये आपल्याला एकही पाण्याचा थेंब न घालता कसं शिजवून घ्यायचं आहे. साठी इथे ताट ठेवलं, ताटामध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे. पूर्णपणे पाणी अर्ध होईपर्यंत आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्याने तळही लागत नाही, चिकनला छान दम बसतो, चिकनही छान शिजतं आणि परत त्याला परत छान असं त्याचं अंगचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये चिकन आपलं छान होतं. अगदी पाणी घालायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने मस्त चिकन तयार होतं. फक्त शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिकन मसाला एव्हरेस्टचा मात्र टाकायला विसरू नका, खूप छान चव येते. मस्त त्याच्या अंगच्या पाण्यात शिजवलेलं चिकन तयार आहे. आता मी हे ताटात राहिलेलं गरम पाणी आहे त्यामध्ये ओतलेलं आहे, कारण आपल्याला इथं चिकनची थोडीशी दाटसर ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे अर्धा पेला एवढं पाणी असेल ते मी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि तेही पाणी गरम आहे. परत एकदा ह्याच्यावर ताट झाकून आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला वडे करायचे आहेत आणि वड्यासोबत थोडी ग्रेव्ही हवी, त्यासाठी इथं थोडंसं घातलेलं आहे पाणी. बघा अगदी दहा मिनिटात मस्त असं चिकन आपलं तयार आहे. आता शेवटी आपल्याला इथे एक चमचाभर होईल इतपत चिकन मसाला यामध्ये घालायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं चिकनही तयार आहे. मटण सुक्के, मटण रस्सा आणि चिकन सुक्कं आपलं तयार आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस म्हणजे आता मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे वडे करायचे आहेत आणि वडे करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. इथून मऊ आणि वरून खुसखुशीत कुरकुरीत असे गरमागरम वडे टम्म फुगणारे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे एका ताटात मी वड्याचं पीठ घेतलेलं आहे. मटण वडे आणि चिकन वडे बोलण्याची पद्धत जरी वेगळे असले तर चव एकच, फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. ती कशी करायची ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालून एक चमचाभर तेल, कच्चं तेल घालायचं आहे. ते घालून मी छान असं हे मळून घेणार आहे.
मीठ.
हळद आणि तेल हे पिठामध्ये छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गोल करायचं आणि त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यातच हे सगळं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान भाकरीला मळतो तसं. वड्याचं पीठ कसं तयार करायचं किंवा यामध्ये काय काय घालायचं तुम्हाला माहितीच असेल, जर माहिती नसेल तर यासाठी मी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेन. वड्याच्या पिठाची भाजणी कशी करायची, त्यात मसाले कोणते घालायचे किंवा वड्याचं परफेक्ट पीठ कसं बनवायचं हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. फक्त मला कमेंट करून सांगा की याचा तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल ते. आता फक्त एवढंच सांगेन, आपण चकलीसाठी जसं पीठ भाजणी करून दळून आणतो त्या पद्धतीने तुम्ही दळून आणू शकता.
ज्वारी, तांदूळ, उडीद डाळ, चणा डाळ, थोडीशी मूग डाळ, धने, जिरे याची मस्त भाजणी केली आहे. थोडाफार खडा मसाला घातलेला आहे. तुम्ही एक चमचा गरम मसालाही घालू शकता. गरम गरम पाणी घातलेलं आहे. पीठ आता छान असं मळून घेणार आहे मी. अर्धा किलो पिठामध्ये दहा ते पंधरा वडे सहज बनतात. पीठ मळताना आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे चिवट वडे होत नाहीत, कडक होत नाही. वड्याचं पीठ गरम गरम पाण्याने मळल्यामुळे मस्त खुसखुशीत कुरकुरीत अगदी शेवटपर्यंत टम्म फुगणारे वडे तयार होतात. अशा पद्धतीने छान असं पीठ घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये वडे तळण्यासाठी मी तर तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाच मिनिटानंतर वड्याचं पीठ आपलं छान फुललंही आहे. आता परत एकदा त्याला व्यवस्थित मळून घेतलं. तर तेलाची पिशवी मी अशी उलटी करून घेत आहे. याच्यावर वडे मी थापणार आहे. छान थापले जातात आणि वडे अजिबात चिटकून बसत नाही. अशी पिशवी असली की वडे व्यवस्थित निघतातही थापल्यानंतर. किंवा इथे तुम्ही सुती कापडाचा वापर करू शकता, जसे की आपण थालीपीठ वगैरे बनवायला वापरतो त्या पद्धतीने. पीठ आपल्याला परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, थोडासा तेलाचा हात लावून, म्हणजे कसं चिरा पडत नाहीत, भेगा पडत नाहीत वड्यांना. बघा, हे तेलाची पिशवी मी उलटी करून घेतलेली आहे. त्यातच वडा व्यवस्थित गोल आकारामध्ये थापून घेतला आहे. या पिठाला अजिबात भेगा वगैरे काहीच पडलेले नाही. तुम्हाला कसे वडे आवडतात, लहान, मोठे किंवा जाड, या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकता. मी एवढा गोळा घेतला आणि व्यवस्थित थापून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने वडे कोकणात आवर्जून प्रत्येक सणावाराला केले जातात. तरीला तर वडे मटण असतातच, जास्त जाडही नाही, जास्त पातळ नाही, असे थापून घेतलेले आहेत बघा. आता यामध्ये मस्त गोल आकारामध्ये गोल करायचा आहे मध्यभागी. वडे थापण्यासाठी किंवा हाताला चिटकू नये म्हणून तेलाचा किंवा पाण्याचा वापर करायचा आहे हाताला लावण्यासाठी, त्यामुळे हाताला पीठ अजिबात चिटकत नाही. त्यामुळे थोडंसं पाणी हाताबरोबरच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक वडा थापून दाखवला आहे मी तुम्हाला. आता सहज निघतो बघा. अशाच पद्धतीने सर्व वडे आपल्याला थापून करायचे आहेत. आता मी तुम्हाला एक वडा तर दाखवलाच आहे. वडा तळण्यासाठी तेल बघायचं कसं आहे आपलं तापलंय की नाही, त्यासाठी तेलामध्ये मी थोडंसं पीठ टाकून पाहणार आहे. ही गोळी जर वर आली की समजायचं तेल आपलं योग्य आहे वडा तळण्यासाठी. तेल व्यवस्थित तापल्यावरच आपल्याला हा वडा इथे सोडायचा आहे. तेल व्यवस्थित तापलं नसेल तर पूर्णपणे वडा तेल पिऊ शकतो आणि जर तेल जास्तही तापलं असेल तर पूर्णपणे वडा करपू शकतो लगेचच. तेलात टाकल्यावर तेल जास्त तापल्यामुळे वडा करपल्यासारखा दिसला तरी आतून कच्चा असतो, त्यामुळे तेल व्यवस्थित तापून घ्यायचं, ही प्रोसेस महत्त्वाची आहे. जसं आपण पुरी करताना तेल तापवतो किंवा पुऱ्या तळतो त्याच पद्धतीने आपल्याला मंद आचेवर वडे तळून घ्यायचे आहेत, मस्त असे खरपूस. अशाच पद्धतीने मी दुसराही वडा तुम्हाला थापून दाखवणार आहे. तर मला हेही नक्की सांगा, तुम्ही कधी वडे मटण खाल्लात का किंवा तुम्हाला ही वडे मटण खूप आवडतात. ही कोकण स्पेशल डिश आहे, तुम्ही कधी केली नाही पण खाल्ले पण करता येत नाही, तर ही पूर्ण रेसिपी व्यवस्थित फॉलो केलात की तुम्हाला ही वडे व्यवस्थित करता येतील. अशा पद्धतीने सर्व वडे केले आहेत, याला मटण वडे बोलतात. तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की चिकन वडे, तर चिकन वडे कसे बनवायचं, पीठ हेच, फक्त करण्याची पद्धत वेगळी. मटण वडे करताना मध्ये आपण होल पाडतो, पण चिकन वडे करताना पूर्णपणे पुरीसारखे करायचे असतात, त्याला चिकन वडे बोलतात.
फक्त दिसायला ते वेगवेगळे असतात पण चव मात्र एकच असतात आणि वेगवेगळ्या चवीनेही केले जातात. फक्त मी एक साधी आणि सिंपल तुम्हाला पद्धत दाखवली आहे, तीही खूप छान होते. बघा ह्या पद्धतीने फक्त मध्ये होल फक्त पाडायचा नाही, असं गोलच पुरीसारखा टम्म फुगलेले वडे म्हणजेच चिकन वडे. बघा टाकल्या टाकल्या मस्त गोल टम्म फुगला पुरीसारखा अगदी. तर मी तुमच्यासाठी खास चिकन वडाही दाखवला आहे कसा करायचा तो. चिकन वडे मटन वडे सगळे एकच आहेत फक्त आणि चिकन वडा असा प्लेन असतो म्हणजे पुरीसारखा. तर यामध्ये तुम्हाला चिकन वडे मटन वडे कसे करायचे ही दोन्हीही पद्धत दाखवली आहे, चव मात्र एकच आहे. तर अशा पद्धतीने मी एकच दाखवण्यासाठी केला, बाकी सगळे व्यवस्थित आहे तसे वडे मी करून घेतलेले आहेत. हे मटन वडे किंवा चिकन वडे खायला खूप छान लागतात. ही कोकणी डिश आहे, कोकणी पद्धत आहे आणि आवर्जून हे गटारी स्पेशल म्हणून गटारीला करतातच. गटारीलाच नाही तर कधीही मटणाचा सण असला की त्या दिवशी मटण वडे करतातच. मस्त असा बेत आपला झालेला आहे. बघा मस्त टम्म फुगलेला, कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून मऊ असा आपला कोकणी वडे म्हणजेच कोंबडी वडे किंवा मटण वडे तयार आहेत. चला तर मग वाट कसली बघताय, या नक्की गटारीला करून पहा सर्व पदार्थ. हा व्हिडिओ बघितल्याशिवाय गटारीची मजा अधुरीच. तुम्ही एकशे एक टक्का बघितल्यावर केल्याशिवाय राहणार नाही. एकदा नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा कुठला पदार्थ फेवरेट झाला तो किंवा फेवरेट आहे, तुम्हाला आवडला आहे आणि तुम्ही नक्की करणार आहात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जरा देखील आवडली असेल तर एक लाईक करा. हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे खूप मेहनत आहे आणि या मेहनतीचं फळ म्हणजे एक लाईक आहे आणि एक छोटीशी तुमची कमेंट आहे. व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. गटारी स्पेशल. चला तर मग होऊ द्या व्हायरल. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.